Hello friends, good morning. कशा आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. आता वाजले आहे सकाळचे 10 आणि माझे झाले आहे मॉर्निंगचे सगळे कामं आणि कामं वगैरे झाला, स्वयंपाकसुद्धा झालेला आहे आणि अहोंचा टिफिन, जेवण वगैरे सगळं झालं. चला, आज आहे खूप सारे घरचे जे काही बाकीचे उरलेले आहे, भांडे आहे आता जेवणाचे आणि सोबतच आरामसुद्धा करायचा आहे. आणि काल गेलो होतो मंदिरात, तिची पूजा आणलेली आहे. आणि सोबतच माहिती आहे, तिथून आम्हाला काल जेव्हा आम्ही गेलो तर बघा, तिथे छानपैकी एक चादरसुद्धा आम्हाला मिळाली. दाखवते. बघा, मंदिरातून काय काय आणलं तेही दाखवते, कारण तिथे म्हणजे असं नाही आहे. बघा, गेलो नंतर बसल्यावर पहिले तर माहिती आहे का, तिथं CM साहेब वगैरे येणार होते, तिथं होतं बंद. म्हणजे आम्ही घरूनच निघालो होतो 4 वाजता आणि आम्हाला 5:30ची आरती पकडायची होती. इथून आहे म्हणजे तरी 2 तास लागते आरामात जायला. तर काल आम्ही एवढं फास्ट गेलो ना का बोलायचं काम नाही. याच्यासाठी गेलो कारण आम्हाला आरती म्हणजे पाहिजे होती, संध्याकाळची आरती करायची होती त्यासाठी. नंतर मंदिरात गेलो, छानपैकी दर्शनसुद्धा केलं आणि तिथून आम्हाला नंतर मग बघा दाखवते. वाव, तर बघू शकता मंदिरामधून आम्हाला हे चादर आणि हा हार, जो आम्ही नेहमी गेल्यावर हार आणतो आणि हा हार आम्ही घरच्या दरवाजाला बांधतो किंवा आपल्या गाडीला बांधतो, म्हणजे गाडीला किंवा दरवाजाला. याने आम्हाला म्हणजे खूप जास्त म्हणजे पॉझिटिव्हिटी आणि सोबतच असं एक कधीच काही होऊ शकत नाही असं हे पण असते, त्यासाठी आम्ही आणतो. आणि ही चादर यावेळेला खूप छान मिळाली बघा, हिला आता देवघरातच ठेवणार मी. आणि सोबतच तीर्थ आहे, तीर्थ यामध्ये एवढी सारी सांगते ना, एवढी सारी जास्त पॉवर आहे की याने खूप काही ठीक होऊ शकते. आणि खरं सांगते, जेव्हा मला एक त्रास होता तोही म्हणजे आता माझा बरा झालेला आहे आणि मी नेहमी माझ्या घरी आणून ठेवते. आता याआधी माझ्या घरी 1 लिटरची बॉटल होती, ते मी आता माझ्या घरी पाहुणे आले होते तर त्यांना दिली होती. आता ही मी माझ्यासाठी आणली. आता नेक्स्ट म्हणजे आमचं कसं असते, आम्ही 2-3 महिन्यातून आमचे तिकडे जाणं चालूच राहते, त्यामुळे आम्ही म्हणजे मंदिरात जायला तर बिलकुलच हे करत नाही. आणि नंतर सोबत आहे बघा यामध्ये प्रसाद, नारळ आहे आणि हे आणलेलं आहे, म्हणजेच आपण हनुमानजीला चढवतो ना बघा, चमेली तेल आणि सोबतच आहे सेंदूर. आता हे सगळं ठेवून देतो आणि हे मंदिरात ठेवायचं. हा हार अटकवायचा आहे, संध्याकाळी अटकून द्यायला लावीन आणि हा प्रसाद वगैरे देऊन द्यायचा आहे. तर बघा, आज आहे खूप सारे कामं, ते आटपून घेते. आता घर वगैरे थोडं साफ करायचं आहे, सोबतच माझा ब्लॉग आहे आणि मला करायचे होते बघा, मी दाखवते तुम्हाला.
मी टाकलेले होते कुरड्यासाठी गहू, म्हणजेच 2 दिवस झाले कुरड्या करायचे असं ठरलेलं होतं. तर ते गहू ना 3 दिवस त्याला आंबू द्यावं लागते, नंतरच आपण चौथ्या दिवशी त्याला बारीक करून नंतर त्याचा आपण स्टार्च वगैरे काढून घेतो. तर बघा ते गहू आता आज तर मला पहिले याचं स्टार्च वगैरे काढायचं आहे बघा. आता याला मी बारीक करते आणि याचं स्टार्च वगैरे काढून घेते. आणि हे सगळे कामं आहे याला खूप वेळ लागते, खूप किचकट काम आहे हे, याला खूप जास्त वेळ लागते, पण कसं आहे ना करावं लागते, कारण आता अखजी थोडे दिवसावर आलेली आहे, ते हे सगळं करावंच लागणार. तर चला भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात, माझे कामं आटपून घेते मग भेटते. ओके. तर हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 5:30 आणि माझी झालेली आहे झोप आणि मी भरत आहे बॉटलमध्ये पाणी माठामधलं, कारण दिवसभरामध्ये 3 लिटर तर पाणी पिलंच पाहिजे. त्यासाठी मी बॉटलमध्ये भरून ठेवते आणि मग त्यामधलं पिते, म्हणजे माझ्या लक्षामध्ये राहते मी पाणी किती पिले. चाय काळीवाली चाय बनवते आणि मग करते थोडा वेळ एक्सरसाइज. खूप जास्त आवश्यक आहे, कारण तब्येतीवर सुद्धा आपला खूप जास्त फरक पडतो. आणि आता मला हे जाणवते सुद्धा, म्हणजे जसं जसं आता दिवस होते ना तसं तसं आपल्याला एक वाटते लठ्ठपणा वाढत आहे असं मला वाटते. तरी मी ट्राय करत राहते, पण ते काही माझ्याकडून होत नाही. पण आता पाहते आता नेमकं काय होणार, आता मी चॅलेंज तर करणार आहे, आता बघू काय होणार. चला आता चाय वगैरे बनवते आणि भेटते तुम्हाला. बघू शकता फ्रेंड्स, आता पित आहे मी काळी चाय आणि ते पण एकदम कमी आहे आणि यामध्ये आहे गूळ आणि सोबतच आहे चायपत्ती, साखर बिलकुल यूज करत नाही आणि अद्रकाचा एक छोटासा तुकडा. आणि छानपैकी आता ब्लॅक चाय एन्जॉय करते आणि नंतर एक्सरसाइज करते. थोडा वेळ तरी 15-20 मिनिट करणार आज. आज काही खूप जास्त वेळपर्यंत करत नाही, आज थोडा वेळच करीन, म्हणजे 15 ते 20 मिनटं करीन. उद्यापासून मग जास्त करीन थोडं, कारण आता ही जी गॅप दिली मधामध्ये मी, त्या गॅपमुळे काय होईल ना अजून मग मला पायाचा त्रास वगैरे वाढून जाईल. त्यामुळे आज थोडं कमी करणार, म्हणजे 15 मिनिट एक्सरसाइज आणि उद्यापासून करेन अर्धा तास. ठीक आहे, आता चाय वगैरे पिते आणि फोनला चार्जिंग तर लावली होती. झोप झाल्यावर कसं मला फ्रेश वाटते बघा. मी झोपली होती 4ला, 4 वाजता झोपली आणि 5, 5:30 बरोबर 1.5 तास झोप झाली. तेवढंच छान वाटते आणि फ्रेश वाटते.
गुळाची आणि अद्रकाची चाय खूप छान लागते. आणि आज बनवायचं काहीतरी एक सिम्पलसी खिचडी बनवते संध्याकाळी, ठीक आहे. आणि बस संध्याकाळी जायचं आहे भाजीला, भाजी वगैरे भाजीपाला वगैरे आणायचा आहे, कारण आज पूर्ण भाजीपाला आपला संपून गेलेला आहे घरचा. आणि मी काय करते ना, स्टोअर करून ठेवते भाजी वगैरे 2-4 दिवस तरी, जेणेकरून मग मला जावं नाही लागत 10 वेळा, कारण इथून थोडं लांब पडतं, तर मी स्टोअर करून ठेवते. तर आता आज जाईल म्हणजे मग मला 4-5 दिवस काही टेन्शन नाही. पण त्याला आणल्यानंतर त्याला साफ करणं हा सगळ्यात मोठा टास्क आहे, कारण त्याच्यामागं माझा अख्खा एक दिवस जातो. धनिया, पुदिना, पालक, मेथी, चवळीची भाजी हे सगळं साफ करायला. आता बघते कोणती भाजी आणायची आणि कोणती नाही. फ्रेंड्स बघू शकता, मी खूप दिवस झाले एक्सरसाइज पण केलेलं नव्हतं आणि काहीच नाही, अचरंग पचरंग सगळं खात होती. गुलाबजामुन खूप वेळ बनवले, 1-2 वेळा समजून घ्या. आता खूपच जास्त म्हणजे 15 महिनाभर झाला असेल की मी ह्या सर्व गोष्टीवर लक्ष नाही दिलं आणि आता मला हे सगळं जाणवत आहे. म्हणजेच मला थोडं वाटत आहे की माझं पोट वगैरे बाहेर निघत आहे आणि मी लठ्ठ होत आहे, कारण गोड पण जास्त खाण्यामध्ये आलं आहे आणि एक्सरसाइज तर पूर्ण 1 महिन्यापासून पूर्ण बंदच केली होती. त्यामुळे मला वाटत होतं की नाही, आपण थोडं लठ्ठ होत आहे आणि पोटही जास्त बाहेर निघत आहे, कारण जेव्हा आपले ड्रेस फिटिंग होते हे सगळं आपल्याला जाणवते उठताना बसताना. तर मी ठरवलं होतं की नाही चला आता अजून आपल्या हे केलं पाहिजे. पण यानंतर मी असं तर नाही करणार की 8 दिवस करून सोडणारही नाही, काहीच नाही. पहिलेही नव्हतं सोडलं, पहिलेही महिनाभर केलं होतं. त्यानंतर बहुतेक माझी तब्येत वगैरे काहीतरी खराब झाली होती म्हणून ते मधामध्ये गॅप आली होती. प्रत्येक वेळेला माझे 15 दिवस महिनाभर गॅप येते, मग अजून मी चालू सेम माझं तेच चालू होऊन जाते. डायटिंगचं भूत चढत जाते आणि ते काही 15 दिवसात उतरते. पण यावेळेला असं काही उतरणार नाही आहे, कारण यावेळेला खरंच मला काहीतरी म्हणजे थोडा हे करायचंच आहे. आणि मी तसं आपण स्वतः मनात जर ठरवलं तर ते करू शकतो, नाहीतर मग आपण काहीही हे केलं तरी ते होऊ शकत नाही. त्यासाठी मी सकाळी तर माझ्याकडून मला वेळच मिळत नाही हे सगळं करायला, योगा करायला, कारण सकाळी मी स्वतःच खूप जास्त बिझी असते. आणि संध्याकाळच्या वेळेला संध्याकाळी 6 वाजता मी थोडासा वेळ काढला आणि छानपैकी आपला एक एक्सरसाइज करून घेतली. झाली आहे 10 मिनटंच केली आज, कारण माझा पहिला दिवस खूप दिवस झाले मी गॅप दिलेला आहे, तर 10च मिनटं एक्सरसाइज केली. आता जर मी अर्धा तास केली तर उद्या माझे पाय आणि पूर्णपणे आखडून जाईल, म्हणून आज 10 मिनटं, उद्या 20 मिनटं, मग परवा अर्धा तास. असं करता करता काय करायचं आहे आपल्याला थोडा थोडा वेळ वाढवायचा आहे. आपण एका दमानं 1 तास किंवा अर्धा तास केला, दुसऱ्याच दिवशीपासून आपल्याला त्रास चालू होईल, पूर्ण पायाच्या नसा लागून येईल. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं करून थोडा थोडा टायमिंग वाढवायचा असतो. तर आता बनवलेला आहे मी छानपैकी भात, म्हणजे चणे टाकून भात बनवलेला आहे, कारण जेवण करायचं आहे लाईट वाईट. त्यामध्ये टाकलेले आहेत चणे. तर बघा चणे टाकले आणि छानपैकी बनवलेला आहे मसाल्याचा भात. मसाल्याचा नाही म्हणता येत, कारण यामध्ये मी जास्ती म्हणजे समजा जिरा टाकली आहे, राई टाकली, टमाटर, मिरची, कांदा आणि जास्त काही मसाले नाही आहे. म्हणजे तेजपत्ता, काली मिर्च या कलमी असं काहीच टाकलेलं नाही. सिम्पलसा भात बनवलेला आहे. आता छानपैकी करीन मी 7 वाजता, हां 7ला करीन थोडं जेवण, नंतर मग जायचं आहे भाजीसाठी, भाजी वगैरे आणायची आहे. आणि खरंच खूप मस्त वाटत आहे. 10 मिनटं केला आणि उद्या करीन मी 20 मिनटं, परवा अर्धा तास. आता माहीत पडेल आपल्याला करायचं आहे आता चॅलेंज, त्यामुळे बघू आता नेमकं काय होते नाही का, कारण फिट राहणं हे खूप गरजेचं आहे, खूप जास्त गरजेचं आहे. तर छानपैकी जेवण वगैरे करते आणि मग भेटते मी तुम्हाला, ठीक आहे. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 7 आणि मी बसली आहे जेवण करायला. जेवणामध्ये मी तुम्हाला दाखवलंच आहे आज मी काय बनवलेलं आहे ते दाखवलेलं आहे. तर बघू शकता जेवण. तर बघा हा सिम्पलसा भात बनवलेला आहे, त्यामध्ये आहे मिरची, चणे, व्हाईट चणे आहे, काला चणे नाही आहे आणि सोबतच आहे मस्तपैकी त्याला जिऱ्याचा वगैरे तडका दिलेला आहे. सिम्पल राईस आहे, सिम्पल भात आहे. आता करते मस्तपैकी जेवण आणि नंतर बघते अहोची वाट, कारण मला जायचं आहे भाजीपाला घ्यायला. छान बनला, मसाले कमी आहे पण छान बनला. चला जेवण करते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 9:15 आणि मी आली आहे भाजीपाला घेऊन. भाजीपाला घेऊन आली आणि सोबतच बघा किती सारं म्हणजे भाजीचं पण आणलेलं आहे. दाखवते आज काय आणलं. अरे बापरे, यामध्ये आहे भेंडी आणि चवळीच्या शेंगा. एक मिनिट. तर बघू शकता मी आणलेलं आहे भाजीचं मेथीची भाजी आणि यामध्ये चवळी आणि भेंडी आहे आणि गाजर, फुलं, यामध्ये आहे पुदिना आणि आहे मुंगण्याच्या शेंगा आणि पिशवीत आहे टमाटर, मिरची, आलू, कांदे, खूप काही आहे, माहीत नाही अजून खाली काय काय आहे तर ठीक आहे. तर भाजीपाला घेऊन झालेला आहे आणि मी घरी आलेली आहे. आता करते ब्लॉग एडिट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारण याला लागते वेळ. आता झाले 9:15, 15 मिनिटात मला ब्लॉग अपलोड करायचा आहे. तोपर्यंत असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला, ओके, टाटा, बाय.